बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है या घोषणा महायुतीनं दिलेल्या आहेत. महायुतीच्या या घोषणेची राहुल गांधींनी त्यांच्या पत्रकार परिषदेतून खिल्ली उडवली. प्रचाराचा शेवटचा दिवस असताना विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली होती आणि पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केला. यावेळी राहुल गांधींनी पत्रकार परिषदेमध्ये थेट एक तिजोरीच आणली आणि या तिजोरीवर एक है तो सेफ हे लिहिलं होतं. ही तिजोरी उघडून त्यामध्ये असलेला मोदी आणि अदानींचा फोटो दाखवला, पोस्टर दाखवलं, तर दुसऱ्या पोस्टरवर धारावीचा नकाशा होता. हे दोन्ही पोस्टर्स दाखवत त्यांनी भाजपच्या एक है तो सेफ है या घोषणेची खिल्ली उडवलेली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेपूर्वी महायुतीनं महाविकास आघाडीवर हल्लाबोल केला. वर्तमानपत्रात जाहिरातीतून टीकास्त्र टाकलं. जाहिरातीतून काँग्रेस सरकारच्या काळात झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबतची माहिती देत काँग्रेस नको असा मजकूर लिहिण्यात आलाय. तर वर्तमानपत्राच्या शेवटच्या पानावर एक है तो सेफ है अशी जाहिरात देण्यात आली आहे. मविआनंही महायुतीवर जाहिरातीमधूनच टीकास्त्र सोडलंय. महायुतीचा अभद्र कारभार, गंगेत प्रेत वाहिलं अशा मथळ्याखाली महायुतीवर घणाघाती टीका करण्यात आली आहे.
मी तुम्हाला एक घोषणा सांगेन. भय, भूख, भ्रष्टाचार बडा है, हमारा देश काँग्रेसने बिगाडा है, असं आम्ही त्यावेळेला म्हणायचो. तीच काँग्रेसची खरी ओळख आहे. मुंबईतले बॉम्बब्लास्ट काँग्रेसच्या काळातली जबाबदारी, मुंबईतल्या कोरोनाच्या काळामध्ये बॉडी बॅग पासून सगळ्या गोष्टीतला भ्रष्टाचार उबाठा शिवसेना आणि काँग्रेसची जबाबदारी, कोरोनाच्या काळामध्ये आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये रस्ते, खड्डे, मारलेले उंदीर या सगळ्यातला भ्रष्टाचार उबाठा सेना जबाबदार. या सगळ्यातून या भ्रष्टाचारापासून या शहराला आणि राज्याला मुक्त करायचं असेल तर महाविकास आघाडीपासून मुक्त करा, हा त्यातला संदेश आहे.
प्रचाराच्या शेवटच्या दिवशी Baramati त काका काका आणि पुतण्याची तोफ धडाडणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार Baramati इथल्या मिशन हायस्कूलच्या मैदानावर सांगता सभा घेत आहेत, तर युगेंद्र पवारांच्या प्रचारासाठी Baramati तील लेंडीपट्टी या मैदानावर शरद पवारांची सांगता सभा होते आहे. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवारांच्या भाषणाकडे सगळ्यांच्या नजरा आहेत.
आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांना अधिक विचारूया. चंद्रकांत, Baramati मध्ये मागच्या एक चार पाच दिवसामध्ये खूप नाट्यमय घडामोडी आणि टोकाचे आरोप प्रत्यारोप आपण बघतोय. आज शरद पवार आणि अजित पवार या दोघांच्याही Baramati त सभा आहेत, काय अधिक माहिती?
हो, दोन्हीकडचं वातावरण अ, अगदी तितकंच तोलामोलाचं आहे, तितकंच तोडीचं आहे. आता आपण पवार साहेबांच्या सभेकडे सभास्थानी आहोत. ही पब्लिक बघू शकतो, अगदी दोन वाजेपर्यंत दोन दोन वाजताच ही सगळी पब्लिक इथं आणून बसवलेली आहे. म्हणजे सगळे गा- ग्रामीण भागातली जनता दिसते, सगळे महिला दिसत आहेत, इकडे पुरुष मंडळी, विशेष करून हे सगळे टोपीधारी पुरुष मंडळी आहेत. म्हणजे पवार साहेबांच्या बाजूने सांगायचं झालं, सगळी वडीलधारी मंडळी, वयस्कर मंडळी, सगळी जी जुनी जाणती मंडळी आहे ती साहेबांसोबत आहेत आणि दादांसोबत सगळे यंग ब्रिगेड दिसते. एकदम टफ फाईट आहे. विधान लोकसभेला आपल्याला माहिती आहे, सुप्रियाताई जिंकून आले होते Baramati, त्यांना तब्बल अठ्ठेचाळीस हजार लीड मिळालं होतं. त्यामुळे यावेळेस बारामतीकर काय करणार, अजित दादांना देणार की युगेंद्र दादांना? हे आपण हे बघा जुनी जाणते साहेब, आज सभा होते साहेबांची, Baramati कोणाच्या पाठीमागं?
Baramati ही साहेबांच्याच पाठीमागं राहणार आहे. साहेबांच्या पाठीमागं होती, आहे आणि उद्या बी राहील.
दादा म्हणतात विकास मी केलाय.
नक्कीच,
विकास केला दादानी, साहेबांनी मदत केली म्हणून विकास झालेला आहे. आणि दादाचा अलीकडचा विकास हा कच्चा आहे, अपुरा आहे.
बरोबर. चंद्रकांत, म्हणजे वातावरण आपल्याला असं बघायला मिळतंय की दोन्हीकडे गरमागरम वातावरण आहे.
आणि
नेमकं काय होतं आजच्या शेवटच्या दिवशी, सभेमधून कसे आरोप प्रत्यारोप होतात हे बघायचं आहे. तुर्तास धन्यवाद चंद्रकांत माहिती दिल्याबद्दल. आपण एक छोटासा ब्रेक घेऊ, काही क्षणात पुन्हा भेटू महत्त्वाच्या घडामोडींसह. पहा फक्त महाराष्ट्राचा महासंग्राम.